कुठलं काचाची तावदानं फुटलेली आहे. स्वच्छतेच्या नावानं नुसता शंख इथं. इथला माणूस हा शासनाचा आहे का कॉन्ट्रॅक्ट बेसवरती, एवढं सांगा मला.
नाही, तिथं सर सेपरेट तालुका क्रीडा अधिकारी आहे. मी आता Tumcha फोन झाल्यानंतर लगेच.
आता काही सांगू नका मला. तो इथं ताबडतोब त्याच्यावरती त्याला ताबडतोब घरी पाठवून द्या त्याला. काही कामाचा नाही तो, काहीच कामाचा नाही. Let him go, let him go.
हो सर, त्याला सांगितलं पालकांना भेटायला जायचं आहे सर.
मला भेटायला काय करायचं? मला भेटायला काय, मी काय पाहुणा का इथं?
नाही.
जे काम दिले ते एकही काम धडाचं नाही ना.
हो हो हो.
जिम पाहिले, जिम मध्ये अस्वच्छता आहे. तिकडं सगळे बाजूबाजूला गेलो तर अक्षरशः कबुतराचं तिथं सगळं घाण पडलेली आहे,
हा.
साहित्य पण कमी.
साहित्य त्याच्यामध्ये घाणेरडं आहे.
नाही सर.
तिथं जर एखादा माणूस गेला तर कबुतराचं ते जे हे असते ना, विष्ठा असते, त्यामुळे आजार पण येतं, तुम्हाला माहिती नाही. वरती ते तावदानं सगळे फुटून गेलेत. बघा इकडं आता तुम्ही बघत नाही मला.
पाणी पाणी.
हा,
मी वैयक्तिक लक्ष घालून ते
काय वैयक्तिक तुम्ही करू शकता? तो माणसं आहेत तुमचे हाताखालचे, तेच बरोबर नाही आहेत ना. हा,
कासर वरचे वरचे.
त्याचं लक्ष नाहीये, काहीच लक्ष नाही त्या माणसाचं तुमच्या. काय नाव आहे त्याचं?
मिलिंद काटोलकर सर.
हा, आणि त्याला माहित होतं ना आज आपण इथं वृक्षारोपण करणार आहोत, त्यांना माहिती होतं.
ठीक आहे.
हो, त्याला मी कल्पना पण दिली होती सर कल्पना.
तुम्ही कल्पना दिली होती, मी स्वतः तुम्हाला बोललो होतो, बरोबर आहे की नाही? मग आज इथं मॅरेथॉन झालं त्याच्यामध्ये पण दिसला नाही.
मुलीला पाल येत आहे म्हणून.
This is not fair यार.
क्रीडा संकुल भेटी नाही.
मी स्वतः क्रीडा संकुलला भेट द्यायला आलो, तिथे नाही.
त्याला म्हटलं मी मीटिंग मध्ये काय काय काम आहे ते.
नाही नाही नाही, he should go. त्याला सस्पेंड करायचं मला. कोण तुमचे त्याचे ऑर्डर कोण काढणार कोणाला?